नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो कोंबड्यांच्या संदर्भातलाच आहे. तर कमेंट मला आलेली होती, कमेंट अशी होती की त्यांना देखील ह्याच कोंबड्या करायच्या आहेत. तर जर तुम्हाला ह्या पद्धतीच्या कोंबड्या करायच्या असतील तर याची पिल्लं कुठे मिळतील आणि कसे मिळतील, कोणत्या दरात मिळतील. तर तुम्हाला जर हे पिल्लं करायचे असतील, कावेरीची जातीचे जर करायचे असतील, इव्हन तुम्ही कावेरीची नका तर गावठी कुठलंही जात पकडा, पण पिल्लांची जी रेट आहे तर आम्ही जो पिल्लो रेटने घेतला होता तर तो 15 रुपयापासून तर 30पर्यंत आपल्याला रेटमध्ये मिळतो. तर 15 रुपयेपासून जर तुम्हाला पिल्लू मिळत असेल, 15 रुपयाला सुद्धा कावेरी गावरानचं पिल्लू मिळतं, पण थोडंसं कमी जास्त फरक होत असतो. पण ज्यावेळी तुम्ही तुमच्या आसपास, आता ज्यांची कमेंट होती की त्यांना पिल्लं हवी आहेत, पण आम्ही येतो शिर्डी साईडमध्ये, तर शिर्डी साईडमधून तुम्हाला तिकडे पिल्लं न्यायला परवडले देखील पाहिजे. आणि तुम्ही तिकडे पिल्लं कसे नेणार, त्याचं भाडं किती लागणार, तर आम्ही ह्या साईडनी तुम्हाला पिल्लं अरेंज जरूर करून दिले असते. पण जर तुम्ही लांब लांब, खूप लांब लांबचे लोक आहेत की त्यांना पिल्लं पाहिजे आहेत, सोलापूर जिल्हा, खूप लांब लांब, सातारा, खूप लांब लांब जर कमेंट येत असतात की त्यांना देखील जे पिल्लं आहेत हे कावेरीचे, हा बिझनेस करायचा आहे. तर जर बिझनेस करायचा म्हटलं आणि तुम्ही जर खूप लांब राहतात तर तिथे माझी तुम्हाला कुठलीच मदत होणार नाही आहे. कारण हे पिल्लं जे आहेत आम्ही खूप तर खूप आमच्या एरियामध्ये, आणि आम्ही रिक्षाचं जे भाडं वगैरे आहे तर ते रेंट वगैरे आम्ही देत नाही, कारण आम्हाला खूप तर खूप 15 ते 20 किलोमीटरच्या आसपास आम्हाला हे पिल्लं मिळून जातात. आणि 15 रुपये किंवा 15 रुपयांनी आम्ही एक लॉट देखील घेतलेला होता. आणि आम्ही एक लॉट जो आहे तर तो साधारण मला असं आठवते की 24 ते 25 रुपयांनी एक पिल्लू असं देखील घेतलेलं होतं. तर महाग पण पडतात आणि स्वस्त पण पडतात. पण ज्यावेळी तुम्हाला पिल्लू स्वस्त असेल ना तर त्यावेळी तुम्ही पिल्लं हे नक्की बाय करायला पाहिजे. कारण काय होतं की स्वस्त जेव्हा मिळत असेल ना तर तेव्हा तुम्ही लक्ष ठेवून राहायचं आहे, तुमच्या आसपास तुम्ही टार्गेट करा, आसपासचे जे तुमचे आहेत की आपण आज त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. जर तुम्हाला खरंच बिझनेस करायचा असेल तर. आणि तुम्हाला 15 रुपयेपासनं रियालिटी अशी आहे की हे पिल्लू 15 रुपयेपासून सुरू होतं आणि 30पर्यंत संपतं. तर तुम्ही या वेदरनुसार तुम्हाला 20चा भाव सापडेल, 22चा देखील सापडेल आणि इतर देखील भाव तुम्हाला सापडेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला जो भाव परवडेल ना तर तुम्ही त्याच भावाने इथे पिल्लू खरेदी करा, कारण 4-5 रुपये जरी एका पिल्लामागं वाचले तरी खूप होतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचं मार्केट जे आहे कोंबड्यांचं ते स्टार्टिंग हळूहळू करू शकतात. तर खूप जणांना असं पण आहे की मी जेव्हा कोंबडा विकते तर तो 250 रुपये किलोने आणि तिकडे 600 रुपयेपर्यंतचा जो आहे तर गावरान जो कोंबडा आहे तर तो 600 रुपयेपर्यंत जातो. तर आमच्या इकडे ना म्हणजे सकाळीच एक कस्टमर जे आलेलं होतं तर ते अक्षरशः 3 किलोचा कोंबडा 400 रुपयाला मागत होते आणि 400 रुपयाला कोंबडा द्यायला अजिबात परवडत नव्हतं. तर त्यांनी खूप गिऱ्हाईक असे किचकट गिऱ्हाईक असतात की ते आपल्याला करावे लागतात. तर त्यांनी खूप वेळ टाइमपास घातल्यानंतर साधारण अर्धा तास गेल्यानंतर देखील स्वतः ते घ्यायला तयार नव्हते आणि माझा अर्धा तास देखील तिथे गेला. अर्धा तास गेल्यानंतर देखील ते बोलले की नाही नाही, हा जो कोंबडा आहे तुम्ही नगावर देऊन टाका. नग म्हणजे तुम्ही एकच कोंबडा द्या आणि ठरीव भावाने त्यांच्या पद्धतीने आपल्याला द्यायचा असतो. पण मग तो कोंबडा आम्ही 400 रुपयाला अजिबात परवडत नाही आहे, कारण तो जर कोंबडा मोजला तर आम्ही 600 ते 700पर्यंत जर तो 3 किलोचा जर बसला तर 750पर्यंत जातो. आणि अशा पद्धतीने मग आपल्याला तिथे कोंबडा जो आहे तो सेलिंग करायला परवडतो. तर गिऱ्हाईक देखील किचकट असतात आणि खूप मार्गाने जे आहेत आपण खूप 15 रुपये किंवा 20 रुपये 25 रुपये जे पिल्लू आहेत ते लहानपणापासून आपण सांभाळतो तर खूप मोठं होईपर्यंत आपल्याला त्याचा सांभाळ करावा लागतो. तर 7 ते 8 महिन्यानंतर तर त्याचा 7 ते 8 महिन्यामध्ये जर त्याचा आपण खाद्याचा विचार केला तर त्याचं खाद्य भरपूर जातं आणि अशा पद्धतीने आपल्याला परवडेल असा बिझनेस करायचा आहे. तर लोकं म्हणतील की आम्हाला द्या म्हणून आपण लगेच सेलिंग करायचं असं नाही आहे, तर आपण त्याला सांभाळायचं आणि ठराविक आणि निवडक आपण आपल्या वेळेनुसार आपण त्यांना सेलिंग करायची आहे. तर आत्ता जर मार्केटमध्ये रेट जर तुम्ही चौकशी करायला चालू केली ना तर तुम्हाला 15 रुपयांनी सुद्धा कावेरी गावरानचं पिल्लू मिळतं. खूप ठिकाणी 15 रुपयांनी सुद्धा कावेरी गावरान तर ते आपल्याला 10 रुपयांनी सेलिंग करायला मिळतं. म्हणजे मी स्वतः जे अंड आहे तर कावेरीचं 10 रुपयांनी गावरान अंड म्हणून सेल करत असते. तर 10 रुपयांनी जरी म्हटलं तर आज माझे साधारण 80 ते 90 अंडे जातात. तर 800 ते 900 रुपये मी फक्त 80 कोंबड्या किंवा 90 कोंबड्यांच्या मागे 800 ते 900 रुपये मला मिळतात. तर त्या पद्धतीने माझ्या अजून ज्या बाकीचे जे पिल्लं आहेत तर हे 2000 कोंबड्या आहेत तर त्या माझ्या शिल्लक आहेत. अजून त्यांनी अंडे द्यायला चालू केलेले नाही आहेत, तर त्यांना अजून वेळ आहे. 1-2 महिन्यानंतर त्या देखील अंडे द्यायला चालू सुरुवात होणार आहे. पण मग होणार असं आहे की उन्हाळ्यामध्ये थोडेसे रेट कमी पडतील, पण मग कमी रेट झाले म्हणजे लगेच हिंमत हारायची नाही आहे, कंटिन्यू आपण चालू ठेवायचं आहे. आमचं शेतीचं क्षेत्र कमी असल्यामुळे खाद्य जे आहे तर म्हणजे वगैरे मका, भरडा वगैरे आम्ही सगळं विकत आणत असतो, तरी देखील आम्ही हा बिझनेस लावून धरणार आहे. आणि खूप लोक आहेत की त्यांना घरचं खाद्य असतं तरी देखील ते थोड्या वेळातच कंटाळून बिझनेस सोडून देत असतात. तर असं करू नका. कमीत कमी तुम्ही 100 कोंबड्या तरी कंटिन्यू लावून धरा. 100 कोंबड्या आज माझ्या 100च कोंबड्या आहेत तर त्या अंड्याला आहेत आणि 800 रुपये माझा कंटिन्यू डे चालू आहे. तर कमी जास्त होत होत राहणार आहे. कधी 60 देखील अंडे होणार आहे, कारण त्यातल्या बऱ्याचशा कोंबड्याचे खूड होणार आहे. तर 60 म्हटलं तरी पण आम्ही 2000 कोंबड्या ज्या आहेत तरी आम्ही सध्या अंड्यावर पोहोचतो आहे आणि त्यांना आम्ही काहीच उत्पन्न नाही तरी आम्ही त्यांचा सांभाळ करतो आहे. आणि पुढे आम्ही भविष्याचा विचार करूनच ह्या कोंबड्या ठेवणार आहे. आणि मरझड विषयाला सुरुवात करा आणि वेळ घ्या. किंवा तुमचं घरी जर खाण्यासाठी असलं किंवा तुम्ही हॉटेलमधून सुद्धा जे वेस्टेज फूड असतं ना तर ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आम्हाला सध्या वेस्टेज फूड कुठेच मिळालेलं नाही आहे, कारण आणि जो भाजीपाला जो मिळतो मार्केटमध्ये, जो खराब भाजीपाला असतो तो पण तुम्ही इथे पक्ष्यांसाठी आणू शकता.
खूप मार्ग आहे जेव्हा तुम्ही कोंबड्या करणार असेल ना, तर आज जे आहे घरातलं एवढं एवढंसं देखील आपलं जे खराब उरलेलं शिल्लक घरातलं अन्न असतं ना, ते व्हायला जात नाही आहे. सगळं मी देत असते, काहीही असो, वाटीवर भात असू द्या, शिरा असू द्या, कुठलंही अन्न असू द्या, तर आम्ही ते कोंबड्यांना देत असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि खूप छान पद्धतीने हा बिझनेस तुम्ही हँडल करू शकता. तुम्हाला बिझनेसची पूर्ण जी माहिती पाहिजे असेल ना, तर ती तुम्हाला पूर्ण माहिती बिझनेसची मिळून जाणार आहे. तुम्ही फक्त कमेंट करा, कमेंटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर आमच्याकडनं देखील ह्या साईडने देखील पिल्लं पाहिजे असेल आणि तुम्ही रेंट द्यायला तयार असेल, भाडं द्यायला, कारण की खूप लांब लांबचे जे लोकं आहेत ना, तर त्यांना भाडं तुम्हाला जर जमत असेल तर इथूनसुद्धा आम्ही तुमच्यासाठी अरेंज करून देऊ तिकडे त्या साईडनी पिल्लं. आणि कारण खूप लांब जर म्हटलं तर खूप छोटे पिल्लं असतात आणि एवढ्या वेळ कोंडून ते जगले पाहिजे, तर खूप रिस्क असते त्यांचीवाली. तर त्यामुळे तुम्ही आसपासच कुठेतरी शोधलं तर बरं होईल. व्हिडिओ एवढाच आहे आणि पुढे तुम्हाला नवीन नवीन माहिती मी देत राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओ बरोबर लवकरच. चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.